भारतविरोधी नारे देत पाकिस्तान आणि बांगलादेश जिंदाबादच्या घोषणा देणाऱ्या मालवणमधील 3 परप्रांतीय मुसलमानांवर मालवण पोलिसांनी कारवाई केली. त्यानंतर आमदार निलेश राणे यांच्या आदेशानुसार त्यांचे बेकायदेशीर भंगार अड्डे जेसीबी लावून उखडून टाकण्यात आले. शिवाय राणे यांनी मालवणमधील फळे भाज्या विकणारे तसंच बांधकाम व्यवसायात घुसलेल्या सर्वच मुसलमानांची पडताळणी करण्याची सूचना पोलिसांना केली आहे. हा प्रकार घडल्यानंतर मालवणमधील मूळ मुस्लिम समाजानेही आपली वज्रमूठ आवळली आहे. सुन्नत जामतुल मुस्लिमीन मालवण या संस्थेच्या नेतृत्वाखाली तहसीलदार आणि police स्थानकावर या मुस्लिम बांधवांनी धाव घेतली आणि त्यांनी राणे यांच्या भूमिकेला पूर्ण समर्थन दिलं. तसंच परप्रांतातून आलेल्या मुसलमानांच्या विरोधात कडक मोहीम राबवून त्यांना जिल्ह्यातून हाकलून देण्यास पोलिसांना मदत करण्याचं ठाम आश्वासन दिलं. ऐकूया police स्थानकात जमलेल्या मालवणमधील मुस्लिम नेत्यांनी नेमकं काय सांगितलं पोलिसांना.
की परप्रांतीय जे येत आहेत त्यांच्यामुळे याच्या अगोदर पण असे विषय झालेले आहेत की घटना घडतात. हिंदू समाज, मुस्लिम समाज आज आपण एकोप्याने राहतो इथे आणि त्याच्यामध्ये हे बाहेरून व्यक्ती येऊन ते विष कालवण्याचा प्रयत्न करतात आणि पूर्ण समाजाला तेढ निर्माण करतात. असे जे व्यक्ती जे आहेत यांना तुम्ही शोधून त्यांना वेळीच त्यांच्यावर कारवाई करा, जेणेकरून याच्या नंतर परत परत कोण उपलब्ध उभा राहणार नाही अशा कारवाई करण्यासाठी.
बरोबर.
त्यासाठी आज आम्ही मुस्लिम समाज एकत्र आलो आणि तुम्हाला एक विनंती करण्यासाठी आलो की त्यांच्यावर कठोर कारवाई करा, जेणेकरून मालवणमध्ये नाही तर
आमचा मुस्लिम समाज बदनाम होता कामा नये.
बरोबर आहे.
जिल्ह्यामधनं त्यांना बाहेर गेले पाहिजे, असे या ठिकाणी कारवाई करा आपण.
हम्म, हम्म. कारण इथे शांतता राखावी, सुव्यवस्था राखावी, जशी आमची इच्छा तशी तुमची पण इच्छा आहे.
हां, तेच आम्हाला.
त्या याच्यापूर्वी पण आपण जेव्हा जेव्हा शांतता कमिटीच्या किंवा इथं बैठका घेतलेल्या आहेत, त्यामुळं त्या ठिकाणी आपली पण भूमिका व्यवस्थित मांडली होती. आणि आजच्या ह्या आपल्या भूमिकेमुळे मला अजून चांगला सपोर्ट मिळतो की बाबा आपल्या इथं हिंदू मुस्लिम तसे काय हे नाहीये, वाद नाहीये.
हां, हे नाही, वाद नाही.
आणि झालंय काय साहेब, हे जे प्रकरण होत आहेत ना, ते हे आज एकच भंगारवाले, हे पाच भाऊ आहेत.
हा.
या पाच भावांचेच फक्त पोलीसमध्ये इकडे सुद्धा किती गुन्हे दाखल आहेत ते बघा इकडे.
बरोबर. आता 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 आम्ही सकाळी नगरपालिकेच्या वतीने जेवढे अवैध व्यवसाय सुरू आहे त्याची सुरू केलंय कारवाई करायला. दोघांच्या त्याच्यावर कारवाई झाली, बाकीचे पण आपण शोधून शोधून करणारच आहे त्याच्यामध्ये.
हो,
आपल्याला जर इथं कुठं काय असं आढळलं किंवा हे येऊन काहीतरी वेगळं काय काय काम करतात, अवैध काहीतरी व्यवसाय करतायत, तुम्ही सरळ हाताने मला सांगा
नाही
नाही नाही,
काय झालं सांगा.
आमच्या.
ह्यांच्याबद्दलच. आणि परत काय, हे गावातले पुढारी लोक ह्यांनी पकडून ठेवले आहेत, मग त्यांना ते पुढे आणून ते आमच्यावर दबाव आणतात. मग मागच्या टायमाला पण सांगितलं होतं मी तुम्हाला.
बरोबर बरोबर. हम्म, हम्म, हम्म.
आता मागचं पोरीचा प्रकार ह्यांच्याच भावाचा, बॅटरी चोरीचा ह्यांच्याच भावाचा, परत ती पोरी पळवून नेली ह्यांच्याच भावाचा मुलगा होतो, ह्यांच्याच भावाचा मुलगा होता.
बरं. यांच्याच भावाचं.
यांच्याच भावाचं पोरग.
ते आता मग असे आले होते वाटतं ह्याला सोडवण्यासाठी.
हा हा हा.
आणि त्या दिवशी परत हे झालं ते चौक्याला बॅटरी चोरी ह्यांचाच भाऊ होता ह्यांच्यात.
बर बर बर.
प्रत्येक प्रकरण ह्यांचे
म्हणजे ते टोटल 8 भाऊ आहेत.
म्हणजे 5 ते 6 भाऊ आहेत.
8 भाऊ आहेत.
आठ भाऊ आहेत. मागच्या टायमाला मर्डरी केल्या होत्या, हाफ murder एकमेकाचे, हेच ते आपणच सगळे
हा, हेच प्रकार आहे.
त्यांचे त्यांचे दोघं.
हा, हेच आहे.
त्यांचे
आपसमध्ये हे करून त्या 7-8 जण जेलमध्ये होते, ती बाई सुद्धा जेलमध्ये होती. आणि रात्रीचा हे प्रकरण तिकडे मिटलं असता तो जाग्यावर, कारण ते विचारायला गेले होते त्या टायमाला जर त्या नमतीपणा जरा घेतली असती, बा झाली चुकी माफ करून तर संपला, ते अंगावर गेले त्यांच्या मग त्या त्याच्यात.
म्हणजे बाहेरून येऊन इथे अरेरावी करणं,
कारण हे जे लिहिले तुम्ही त्या ह्याच्यात लिहिले ते डायलॉग ना, ते त्याचे डायलॉग, मेरे को कोण रोक सकता है, हे त्याचे डायलॉग ते वाचल्यानंतरच समजतं की हे प्रकरण खरं झालं असणार म्हणून.
त्याचेच डायलॉग आहेत ना? बरोबर.
जे बाहेरून येतात आणि मग इथे कुठेतरी समाजांमध्ये तेढ निर्माण करतात.
आणि बाकी भंगारवाल्यांचे तरी एक सुद्धा केस नसणार तुमच्याकडे, त्यांचे सगळ्यांचे केसी आहे त्याच्यावर दाखल. आणि परवा दिवशी सुद्धा ते आपसात भांडत होते जोरदार, आम्ही हाकलून घातले शुक्रवारी मशिदीजवळ.
शुक्रवारी आहे.
हो.
हा, डॉक्टर दिघ्यांची मिसेस हे झाली होती, सगळे लोक जमले होते, यांची बोंबा बोंब पडलेली नुसती.
हा.
बर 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 बर.
त्यांना तर घालवलं त्या इकडे.
या चारही जणांची बंद करून घालवलात ना चांगलं होईल यांच्या.
चालेल.
म्हणजे त्यांना इथून घालवलं तरी चालेल,
आणि त्यांच्यामुळे रहिवाशांना
आपण आहे ना त्यांचा काय परवाना आहे का त्यांच्याकडे?
काय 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 नाही, काय नाही.
काही
परवाना काही नाही त्यांच्याकडे.
हे काय करतात ते 7 जण, सात भाऊ आहेत ते, आणि परत गावातले पुढारी धरून ठेवले आहेत.
त्यांच्याकडे परवाना नाहीये, त्याच्यावर कारवाई करणार आपण.
मागच्या टायमाला सुद्धा आम्हाला ते गावातल्याच पुढाऱ्याने दमदाटी केली त्यांच्या बाजूने.
बर बर बर.
त्याच्या आधी दुसऱ्यांकडे तोच माणूस गेला हे करायला, ते ह्यांना त्यांची हे मिळाली, साथ मिळाली आहे, त्याच्यामुळे हे जास्त अति हे करतात.
ठीक आहे, आपण अवैध जे काय झालं भंगारच नाही, अवैध फ्रूटवाले, अवैध भाजीवाले आणि कुठं कुठं येऊन थांबलेले सेंटरिंग मिटरिंग काम करणारे लोक आहेत, ज्यांच्याकडे काही पुरावे नाही आहेत, आपण
नाही नाही, हा, जे जे असतील त्याच्यावर कारवाई करा तुम्ही.
पुरावे.
सगळ्यांचे आधार कार्ड वगैरे चेक करणार
आता गोळवणला तो
होय होय.
आणि आपण खात्री करणार.
डबल आधार कार्डवाला मिळाला, ह्यांचाच तो सळो,
हा इथं साडे
हा, त्यांचा तुकाराम वाढला पण
ह्यांचाच सळो तो गुराम वळला
नाही नाही गोळवणला.
गोळवण गोळवणला गोळवणला
हा, गोळवण गोळवणचं.
गोळवण गोळवणचा.
हा, मग प्रत्येक प्रकरण ह्यांच्याच 5 भावांच्या ह्याच्यात ते
म्हणजे हे कसं आहे, डबल आधार कार्ड काढतात
रेशन कार्ड, आधार कार्ड सर्व
आणि ते आमचे सभासद पण नाही आहेत. आम्ही त्या सभासद पण घेत नाही.
आणि आमच्या याच्यामध्ये सभासद पण नाहीये,
नाही, सभासद आम्ही
सभासदच नाही,
सभासदचा सोडा, आमच्या वाड्यातला एखादा साधा माणूस जरी कोणतरी बोलायला गेलं तर त्याच्या अंगावर जातात ते,
ते निर्णय घेतलेला आहे.
त्यांच्या अंगावर येतात ते
एवढी त्यांची हे आहे
आमच्या मुस्लिम कमिटीचे
एवढी.
दहशत निर्माण करून ठेवतात
ते सभासद पण नाही.
म्हणजे हे कसं आहे, त्यांना काहीतरी राजकीय पुढ्यांचा सपोर्ट आहे.
आणि ज्यांच्याकडे राहतात ना त्यांच्याकडे ते भांडी सुद्धा घासतील, त्यांना आपलेसे करून घेतात ते बरोबर हे करून, आणि तो दुसऱ्यावर दबाव टाकतात बरोबर हे करण्यात.
आणि दहशत निर्माण करण्याचं एक कृत्य त्यांचं चालू असतं ते.
मग ह्यांच्यामुळे कसं आहे, स्थानिक आपल्याला त्रास होतोय.
हा, स्थानिक लोक आहेत जे एकत्र राहतात त्यांनाच हे होतं, त्रास होत जातो.
आपण त्यांच्यावर जे सगळ्यांचे आधार कार्ड, व्यवसायाचे परवाने सर्व चेक करूया, खात्री करूया.
हे इकडे
हो हो
आणि ज्याच्याकडे काय नसेल, हो मी बघितलं, त्यांचे आधार कार्ड चेक केले मी, त्यांचे आधार कार्ड आहेत
त्यांनी सगळे कागद आहेत त्यांचे, इकडचे सगळे कागद आहेत त्यांच्याकडे. आमचे एक वेळ एखादे कागद कमी असतील पण त्यांचे सगळे बनतात कागद
पण ते आता त्यांना आता 3 महिन्यामध्ये त्यांना सर्व कागदपत्र
त्यांच्याकडे.
सगळे मिळतात ते म्युन्सिपाल्टीपासून.
मिळालेले आहे. 3 महिन्यामध्ये आधार कार्ड, पॅन कार्ड, तुमचं रेशन कार्ड, सगळं म्हणजे सगळं त्यांना मिळालेलं आहे 3 महिन्यामध्ये.
हा
या 3 महिन्यात.
हा,
हा, आणि स्थानिक लोकांना फेऱ्या घालाव्या लागतात.
बरं बरं.
ठीक आहे, काय हरकत नाही. आपण त्यांची सगळं चेकिंग करूया आणि जर ते कुणाकडे परवानगी नसेल, काय आधार कार्ड नसेल किंवा डुप्लिकेट आधार कार्ड बनवले असेल तर त्याप्रमाणे गुन्हे दाखल करून टाकू आपण त्यांच्यावर.
हो.
दरम्यान मालवणमधील हिंदू मुस्लिम ऐक्याला तडा घालवणाऱ्या परप्रांतीय मुसलमानांवर कारवाई करावी अशा आशयाचं निवेदन सुन्नत जामतुल मुस्लिमीन या संस्थेच्या वतीनं मालवणातील स्थानिक मुस्लिम रहिवाशांनी मालवण तहसीलदार आणि मालवण police यांना दिलंय. हे निवेदन देताना हसरत खान, जाबीर खान, सलीम खान, बख्तियार खान, बशीर अथनीकर, मुस्ताक अथनीकर, नदीम मुजावर, बाबा मुकादम, फारुख मुकादम, सिद्दीक पटेल, सलाम मुजावर, सरदार ताजर, इमू मुजावर आणि कैसर पठाण आदी उपस्थित होते. हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा आणि गोव्यासह तळकोकणातील महत्त्वाच्या घडामोडी नेमकेपणानं जाणून घेण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.